नगरपालिका आणि पंचायत नगरपालिकेच्या निवडणुकाच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. अवघ्या काही दिवसावरती मात्र आता या निवडणुका पार पाडणार आहेत. त्यामुळे आता नक्कीच आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये कोणाचं वातावरण आता हे देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. मी आज छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यामध्ये आहे. आज या सिल्लोड या गावामध्ये आलेले आहे. या सिल्लोडमध्ये आपण जर पाहिलं तर अब्दुल सत्तार यांची गेल्या पंचवीस ते तीस वर्षामध्ये एक हाती सत्ता या नगरपालिकेवरती आहे आणि पंचवीस तीस वर्षामध्ये आमदार देखील आहे. मात्र इथल्या जनतेच्या मनात काय आहे, कोण होणार आहे नगराध्यक्ष हे आपण जाणून घेणार. माझ्यासोबत काही अ, सिल्लोडचे नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार. काय वाटतं या निवडणुकीमध्ये नगरपालिकेवरती कोणाचा झेंडा फडकेल?
अब्दुल सत्तार साहेबांचा.
का बरं?
कारण त्यांचं विशेष म्हणजे आपल्या मतदारसंघामध्ये आणि शहरामध्ये तुमच्या माध्यमातून तुम्ही अं, आजपर्यंत भरपूर वाईट घेतलं इथं आणि त्यांचा विकास कामाचा जो धडाका आहे तो आजपर्यंत कोणत्याही माणसानं तीस तीस वर्षापर्यंत कोसकोस दूर सापडणार नाही. अब्दुल सत्तार साहेबाचं काम करण्याची पद्धत एकच आहे, सर्व धर्म समभाव, सर्व इतर घटकांना सोबत घेऊन चालण्याचं आणि सर्वांना न्याय देण्याचं काम हे अब्दुल सत्तार साहेब करतात. म्हणून एक हाती सत्ता आणि अं, वर्चस्व त्यांचंच राहील.
त्यांच्यावर तर जातीवादीचा आरोप केले विरोधक म्हणते ते जातीवादी आहे म्हणते.
हे बघा, विरोधकांकडे काही मुद्दाच नाहीये. त्यांनी खरं जर म्हणलं तर विकासावर बोलायला पाहिजे आणि न्याय आणि याच्यावर बोलायला पाहिजे. साहेबांकडे विकासाचा मुद्दा आहे, साहेबांकडे जातीभेद जर असतं तर या शहरामध्ये अनेक ठिकाणी अं, प्रत्येक समाजातील न्याय देण्याचं काम केलं. धार्मिक असेल, अं, कोणाचे सुखा दुःखात तिथं जात धर्म न पाहता साहेब नेहमी त्यांच्या कार्यकर्ता असेल किंवा साहेब असेल किंवा भैया साहेब असतील, अब्दुल समीर साहेब असतील, हे आवर्जून आ- रात्री बेरात्री त्या द- गरिबाच्या सुखादुःखात सामील होतात. तिथं कधीही जात धर्म पाहिला नाही. फक्त विरोधक हा तीस नाही, जेव्हापासून जन्मला तो फक्त जातीवाद जातीवाद हा शब्दच करून ते राजकारण करतात, दुसरं त्याच्या पलीकडे काहीच नाही.
काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला या नगरपालिकेमध्ये सिल्लोडमध्ये कोणाच्या वर्चस्व राहणार आणि कोण नगराध्यक्ष होणार?
जेव्हापासून या ठिकाणी आपल्या आमच्या सिल्लोड सोयगावचे भाग्यविधाते अब्दुल सत्तार साहेब, जेव्हापासून हा नगर परिषदची स्थापना झाली तेव्हापासून नगर परिषद त्यांच्या ताब्यात आहेत आणि ताब्यात असल्या कारणामुळे त्यांनी ज्यावेळी ते पहिल्यांदा नगर परिषद त्यांच्या ताब्यात गेली होती, आपले सिल्लोड शहर आमचे सिल्लोड शहराची संख्या मोजून तेरा तेरा हजार होती, परंतु आजच्या घडीला म्हणजे लोकसंख्या एक लाखच्या लगभग पोहोचलेली आहे. हे के- केवळ आमदार अब्दुल सत्तार साहेबांनी शहरामध्ये केलेलं जे काम आहे, जे विकास आहे, पाणीचा मुद्दा असेल किंवा ते त्यांनी जे सुखसुविधा देऊ लागले याच्यामुळे बाहेरचे लोक राहून ते स्थायिक होऊ लागले, इथे कारोबार करतायत, त्याच्यामुळे संख्या वाढलेली आहे. हे केवळ अब्दुल सत्तार साहेबांच्या विकासामुळेच लोक इथे संख्या वाढलेली आहेत आणि म्हणून लोका लोकाला ह्या गोष्टीचा ज्ञान असल्या कारणामुळे पारंपरिक रीतीने ते अब्दुल सत्तार साहेबालाच त्यांच्या पॅनलला निवडून देतील.
नक्कीच आपण जर पाहिलं तर अब्दुल सत्तार यांचे विकास कामं आहेत, त्यामुळेच मात्र गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये त्यांची सत्ता आहे. काय वाटतं तुम्हाला या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार?
अब्दुल सत्तार साहब.
काय काम आहे त्यांचे, कोणते विकास कामं असते की तुम्ही त्यांना मतदान करणार आहात?
बहुत से काम है सर, यहाँ पर बहुत से काम है. पानी का मसला है, पानी का मसला है, रोड का मसला है, जो लोगों की ज़रूरत की चीज़ें है उन्होंने प्रॉब्लम सॉल्व करके दिए। ऐसी कोई चीज़ नहीं जो उन्होंने नहीं करे अभी तक।
मला सांगा, अब्दुल सत्तारांचं एवढं काम आहे तर मग ते विरोधक का बरं असे म्हणतात की नगरपालिकेमध्ये ते जमीन बळकावतात, अं, त्यांचे शिक्षण संस्था आहेत, ते आता ॲम्ब्युलन्सचा प्रकार आला, सरकारी ॲम्ब्युलन्स खाजगी दवाखान्याला देत येत नाही, तर ते त्यांच्या आता उघडकीस आले की त्यांच्या क- सरकारी ॲम्ब्युलन्स खाजगी याला देण्यात आले.
विरुद्ध को कुछ ना कुछ बोलना चाहिए ना। जब तक कुछ ना कुछ बोलेंगे नहीं तो उनकी भी दुकानें कब तक चलेंगी? जब तक कुछ बोलेंगे नहीं तो वो नहीं चलेंगे। और मुखालिफत ज़रूरी है, जब तक मुखालिफत नहीं होती जब तक कुछ काम नहीं होता।
घर कसे चालणार त्यांचे?
माझ्यासोबत युवा आहेत, आपण त्यांची देखील चर्चा करणार आहोत. काय वाटतं तुला की या नगरपालिकेमध्ये अब्दुल सत्तार म्हणजे सत्ताच कोणाची येणार आहे? अब्दुल सत्तारांचं वर्चस्व कायम राहील का यावेळेस उलथा पालथ होईल?
नहीं, फक्त अब्दुल सत्तार साहब यांच्याजवळ, अब्दुल सत्तार साहब, फक्त अब्दुल सत्तार साहब. इनके ऐसे डेवलप कोई भी नहीं करता सिल्लोड में. ये खुद बोलने से पहले इनके काम हमारे काम हो जाते हैं. ये खुद गरीब दुबलों की बहुत ज़्यादा मदद करते हैं. इनकी ऐसा कोई काम ही नहीं करता. ये महाराष्ट्र में ऐसे एम एल ए जो गरीबों के गरीबों दुबलों को अमीरों को सबको साथ लेके चलते हैं, किसमें भेदभाव नहीं करते. इन्होंने हमारी बहुत सिल्लोड वालों की बहुत प्रॉब्लम सॉल्व करे. इनके ऐसे ऑल महाराष्ट्र में इनके ऐसा एम एल ए नहीं है कोई.
मला सांगा, अं, मुस्लिम बाहुबल म्हणजे जो मुस्लिम समाज आहे तो काँग्रेसचा गड मानला जात होता, मात्र ते आता शिंदे सोबत आहे, शिवसेनेत आहे. शिवसेना आणि अं, म्हणजे मुस्लिम लोक जे आहेत ते शिवसेना किंवा भाजपला मतदान करत नाही, तर काय वाटतं तुम्हाला, मुस्लिम लोक त्यांना मतदान करते म्हणजे शिवसेनाला पाहून मतदान करते की अब्दुल सत्तारला पाहून करते?
नहीं, फक्त अब्दुल सत्तार साहब, अब्दुल सत्तार साहब फक्त. इनके सिवा अब्दुल नहीं, हमारे को सिर्फ अब्दुल सत्तार साहब ही.
म्हणजे तुमचा पक्ष मायने करत नाही?
जो भी अपक्ष में चले जाएंगे, काय में भी चले जाएंगे, हम उनको छोड़ेंगे नहीं. हम उनके साथ ही जे सिल्लोड वाले.
नक्कीच आपण जर पाहिलं तर अ, काय वाटतं तुम्हाला की अब्दुल सत्तारांवरती जे काही लोक आरोप करतायत त्यांच्या विरोधात काही मोर्चे निघले, काही लोक जे आहेत आता अ, उपोषण देखील करतात, हे अ, उपोषण वगैरे करतात, हे काही खोटं आहे का मग असं म्हणायचं का तुम्हाला?
हे बघा, बाबासाहेबांनी जो अधिकार दिला आहे त्या लोकशाही पद्धतीने कोणी अ, उपोषण करू शकतं, मोर्चे काढू शकतं, पण त्याच्यामध्ये तथ्य असलं पाहिजे ना. न्यायालय आहे, सगळ्या गोष्टी आहे. आणि राहिली गोष्ट शेती बळकवता, असे करता तसं करता, मला सांगा तुम्ही, माझा भाऊ आहे, आमच्या भावाचे पाच एकर शेती आहे वडिलाची, त्याच्यातून मी स ती शेती बळकावू शकतो का? त्याला कानून आहे, कायदा आहे, सगळ्या गोष्टी आहे, संमती आहे, समजा गोष्टीचं कागद पूर्तता करावं लागते. असं उठ सूट बाबुळकूट असं नाही चालत ना. उचलली जीभ लावलं टाळूला. विरोधकाकडे म्हणजे विकासाचा मुद्दा नसून हा फक्त त्यांना एकच खुपतं की अब्दुल सत्तार या शहराचा विकास कसं काय करताय, एवढा विकास करून ते वारंवार निवडून येत आहे, लोक त्यांना एवढं चाहता का? म्हणून त्यांचं फक्त पोटात दुखणं एकच आहे की अब्दुल सत्तार हा जातीवादी आहे. बस जातीवादी जर असता त्यांच्या कारकिर्दीमध्ये इतिहासामध्ये नाव नोंदलं जाईल अब्दुल सत्तार साहेबांचं, की त्यांनी या शहराला छत्रपती शिवाजी महाराजाचं भव्य स्मारक आणि अ, पुतळ्याचं काम त्यांच्या हाताने झालं, ते नेक झालं पवित्र. आम्ही तर तुम्हाला सांगतो, मी मी त्यांचा मरेपर्यंत त्यांचं नाव माझ्या हृदयामध्ये कोरल्या गेलेलं आहे की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजाची एवढे मोठं कमान बसवली, त्याचा अभिमान आहे आम्हाला. जर जातीवाद असते त्यांनी एक चौक सुद्धा करू दिला नसता. आज प्रमुख शहराला त्यांनी एक प्रमुख नाव दिले. लालबहादूर शास्त्री असेल, श संभाजी महाराज असेल, जामा मस्जिद असेल, या सर्व ठिकाणी प्रत्येक महात्मा ज्योतिबा फुले असेल, अण्णाभाऊ साठे चौक असेल, बाबासाहेब आंबेडकर चौक असेल, त्या सर्वांना रूप देशाचं काम अब्दुल सत्तार साहेबांनी केलं.
नक्कीच अब्दुल सत्तारांचं कार्य मोठं आहे. काय वाटतं तुम्हाला या निवडणुकीमध्ये त्यांच्यावरती आरोप देखील होते की त्यांच्या घरातलेच नगराध्यक्ष असते, नगरसेवक देखील त्यांच्या घरातले असते, असे देखील विरोधकांकडून त्यांच्यावर आरोप केले जाते.
नाही नाही, जे आरोप करणारे आहेत ते आरोप करणाऱ्या लोकांमध्ये कोणता दुसरा काही मुद्दा उरलेला नाही. त्याच्यामुळे हे सगळं ते म्हणजे मुद्दा नसल्या कारणामुळे ते उठसूट काय आरोप करतात. इकडच्या जर एकंदरीत जर आपण बघितलं तर हा वेळेस म्हणजे त्यांचे एकूण अठ्ठावीस उमेदवार राहणार आहे, नगरसेवक राहणार आहे. त्याच्यामध्ये जर प्रमुख जर आपण पाहिलं तरी प्रत्येक एरियामधलं, प्रत्येक प्रभागामध्ये जे आरक्षणमधले असतील उमेदवार असतील किंवा ओपनमध्ये असतील किंवा प- महिलामध्ये असतील, त्याच्यामध्ये म्हणजे पंच्याण्णव टक्के सर्व धर्म समाजाचे उमेदवार राहतात. त्याच्यामध्ये संख्यानुसार ते म्हणजे ते लोकांची उमेदवारी टाकतात. त्याच्यामध्ये त्याचा ग- म्हणजे घरचा आहेर आहे असं ते लोक जे म्हणतात, त्यांचं ते बुनबुडाचे आरोप आहेत. त्या त्या आरोपामध्ये काही तथ्य नाही आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर सिल्लोड मतदारसंघामध्ये मात्र ज्याप्रमाणे गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून अब्दुल सत्तार यांचं जे काही वर्चस्व आहे, अ, विधानसभेवरती असेल, नगरपालिकेवरती असेल, त्याचप्रमाणे जर पाहिलं तर हे काही जनतेचे बोल होते, हे सर्वसामान्य जनता होती ही धरून आणलेली, ही कोणी पक्षाची किंवा बोलवून नियोजित नाही आहे. मात्र आपण जर पाहिलं तर यांच्या जे काही भावना होत्या, यांनी देखील अब्दुल सत्तार हे अ, ज्यांच्यावरती ज्या जातीवादाचा आरोप केला जाते, जमीन बळकावण्याचा आरोप केले, मात्र असे कुठेही नाही आहे. हे विरोधकाला कोणतेही मुद्दे नसल्यामुळे असे आरोप केले जातात, असं मात्र स्थानिक जनतेकडून अ, अब्दुल सत्तार यांची बाजू घेत हे आपण त्यांचे स्पष्ट केलं तर आपल्याला पाहायला मिळते. संजय आहेर, lok Shevay news, Sillod, Chhatrapati Sambhajinagar.